नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीत पुन्हा बिघाड झाला आहे. शुक्रवारी रात्री बीडमध्ये मराठा समाजाच्या मेळाव्यात भाषण करताना त्यांची तब्येत खालावली, त्यांना चक्कर आली, भोवळ. पण जरांगे अतिशय चिवट आहेत, त्या परिस्थितीत ते त्यांनी बोलायचा प्रयत्न केला, पण चक्कर वाढल्याने नंतर ते मंचावरच खाली बसले आणि मंचावर बसूनच त्यांनी भाषण केलं. पण तरी तब्येत साथ देत नाही हे पाहिल्यावर मेळावा आटोपता घेण्यात आला आणि त्यांना तातडीने बीडच्या एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आलं. डॉक्टरनी त्यांना तपासलं आहे. ही रात्रीची घटना आहे, काल रात्री 9-9:30च्या सुमाराची. त्यांचा रक्तदाब कमी झाला होता. डॉक्टरांनी तातडीने त्यांच्यावर उपचार केले. त्यांचा रक्तदाब सध्या नॉर्मल आला आहे. डॉक्टरांनी त्यांची तब्येत स्थिर आहे असं सांगितलं आहे. पण गेल्या वर्ष 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील या पद्धतीने समाजासाठी भांडत आहेत, झगडत आहेत, राबत आहेत. त्याच्या तब्येतीवर परिणाम झालेला आहे. वारंवार त्यांची तब्येत बिघडते, म्हणजे हे चक्कर येणं, भोवळ येणं वगैरे याआधी प्रकार झाले आहेत. डॉक्टरांनी त्यांना तब्येतीची काळजी घ्यायला सांगितलं आहे. समाजाची तशी अपेक्षा आहे. पण मनोज जरांगे पाटील ऐकायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे समाजासाठी मला काम करायचं आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातून, ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे, या मागणीसाठी गेली 2 वर्ष मनोज जरांगे पाटलांनी मोठा लढा दिला. महाराष्ट्र सरकारला हादरवून सोडलं. आता सरकार बदललं, मुख्यमंत्री बदलले, परिस्थिती बदलली, तरी जरांगे पाटलांनी हिंमत सोडलेली नाही. म्हणजे तुम्हाला कल्पना असेल की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तब्बल 6 वेळा जरांगे पाटलांनी उपोषण केलं आहे. 6 वेळा, त्यातली 2 वेळा तर ते उपोषण बरंच लांबलं होतं.
माणसाचं शेवटी शरीर आहे, ते एवढं ताण, टेन्शन, शरीराला त्रास, उपोषण म्हणजे खायचं नाही, त्याचा शरीरावर परिणाम होतो, तो झाला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांनी तब्येतीची काळजी घ्यावी अशी समाजाची विनंती आहे. समाजाने वेळोवेळी ही विनंती त्यांना त्यांच्या कानावर घातली आहे, त्यांना त्यांच्याशी बोलून झालं आहे. पण जरांगे पाटील हे लढवय्ये आहेत, ते समाजाच्या मेळाव्यासाठी, समाजासाठी कुठेही धावून जातात. आता हा जो मेळावा होता हा मराठा समाजातील शिक्षक कर्मचाऱ्यांचा मेळावा होता. मराठा समाजातील शिक्षक कर्मचारी, त्यात त्यांनी समाजाचे प्रश्न मांडले, समाजासाठी एकजूट होण्याचं आवाहन केलं. स्वतःची तब्येत धोक्यात असतात, त्यांना सुरुवातीला मळमळ वाटायला लागलं, त्यातून मग त्रास वाढला, त्यातून अशक्तपणा आला. म्हणजे हे सर्व रक्तदाब कमी होण्याचे कारण आहेत आणि हा त्रास मागेही झाला होता. ते अशी वारंवार तब्येत बिघडणं हे तब्येतीसाठी बरोबर नाही. जरांगेंनी तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, परंतु जरांगे 24 तास झपाटल्यासारखे काम करतायत. मध्यंतरी सरपंचाच्या हत्येचं प्रकरण होतं, जरांगे पाटलांनी त्यात उडी घेतली आणि ते प्रकरण धसायला लावलं. त्यामुळेच आता ते सर्व तपास यंत्रणा कामाला लागल्या. आता ते मामला कोर्टात आहे, लवकरच निकाल येईल. हे सर्व ठीक आहे, पण शेवटी तब्येत आहे आणि तब्येत प्रकृती जरांगे पाटलांना साथ देत नाही असं लक्षात वारंवार आलेलं आहे. जरांगे पाटलांनी हा सिग्नल ओळखावा. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.